फक्त दोन वस्तू वापरून तयार केलेली रेसिपी जेवणासोबत तोंडाची देखील चव वाढवते. ही रेसिपी फक्त पाच मिनिटात बनवून तयार होते आणि खूप अप्रतिम लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जाड ज्या कमी तिखट असतात. तर अशा प्रकारे मधातून आपल्याला कट लावून घ्यायचा. जर तुम्हाला थोडं जास्त तिखट आवडत असेल तर यापेक्षा थोड्या तिखट मिरच्या ज्या येतात, थोड्या बारीक येतात, त्या तुम्ही वापरून घेऊ शकता. जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही ह्या मिरच्या वापरा. तर अशा प्रकारे सगळ्या मिरच्यांना आपल्याला अगोदर कट लावून घ्यायचा आहे. मिरच्यांना कट लावण्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. मिरच्यांना कट लावून झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवून सर्व मिरच्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. सोबतच मी इथे दोन ते तीन कप ताक घालून घेणार आहे. तर आपल्या मिरच्या या ताकामध्ये पूर्णपणे बुडल्या जातील इतपत ताक आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून आपल्याला फुल गॅसवर पाच मिनटं या मिरच्या होऊ द्यायच्या आहेत. साधारणतः पाच मिनटं झाल्यानंतर आपल्या मिरच्या ज्या मस्त असे झालेले आहेत. तुम्ही या मिरच्या भाजीपोळीसोबत, भाकरीसोबत किंवा मग खिचडीसोबत, वरण भातासोबत देखील सर्व करून घेऊ शकता. तर कशी वाटली झटपट पाच मिनिटात तयार होणारी ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.